अहो, हे घ्या उरलेले 200 रुपये.
हा. 200? 1000 रुपयातले फक्त 200 रुपये उरले? काय केलंच काय?
हा, शेंडे कट केले.
शेंडे कट करायचे 800 रुपये? म्हणजे तुम्हा बायकांचे केस वाढण्यासाठी, नीट होण्यासाठी, सुळसुळीत होण्यासाठी तेल आणलंय, लोशन्स आणले ते वेगळे, शॅम्पू, कंडिशनर आणि काय काय वापरताय ते पैसे वेगळे, आणि कटिंगला 800 1000 रुपये. अगं, तुम्हा बायकांच्या ह्या केसांवर पैसे उडवून उडवून नवऱ्यांचे अर्धे केस उडाले. उगाच नाही आम्ही 40 टकले होत. मला वाटतंय नवऱ्याने नोकरी करत करत जोडधंदा म्हणून कटिंग शिकलं ना, तरी फक्त स्वतःच्या बायकोचे केस कटिंग करून करून कर्जांचे हप्ते फेडतील ते.
चाललात कुठे? आज सुट्टी ना?
कटिंगला ऍडमिशन घेऊन येतो.
नको देवराया अंत तपा.